ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वाठारच्या यशोदा अकॅडमीच्या 70 विद्यार्थ्यांची भारतीय सैन्य दलात निवड, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा निकाल. वाठार, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील यशोदा स्पोर्ट्स आणि सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रातील तब्बल 70 मुलांची भारतीय सैन्य दलात निवड झाली आहे. हा निकाल पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा आहे. अल्पावधीतच अकॅडमीने हा निकाल मोठ्या प्रमाणात लावला आहे.
योग्य नियोजन, सराव, उत्कृष्ट मार्गदर्शन या सर्वांची सांगड घालत मुलांना यशस्वीरित्या निकाल दिला गेला. यावेळी सागर तावडे, शिवराज पाटील, आकाश पाटील, प्रवीण बंडगर, अभिराज पाटील, सुशांत कालेकर, जयवर्धन पाटील, सूरज पाटील, रुद्र पाटील, शार्दूल पाटील, अभिषेक येवले, तेजस मोरे, पार्थ सावंत, सोहम भोसले, सुरेश चव्हाण, हर्षवर्धन पाटील, हर्षल पुजारी, प्रथमेश माळी, निखिल सोनवनकर, विपुल चव्हाण, के.जी. साततुकडे, संदेश कोकरे, शुभम चौगले, अथर्व कुंभार, गिरीश घोरपडे, श्रीशैल परकाळे, श्रेयस पाटील, आंध्रा पाटील, जे पाटील, सिद्धेश पाटील, प्रीतम पाटील, विश्वजित खोत, सौरभ कुर्ले, संदेश वासनकर, साहिल सुतार, विशाल पाटील, ऋषिकेश खोत, विशाल पाटील, साईराज पाटील, प्रथमेश सिद्ध, अनिकेत पाटील, आदित्य जोग, दिग्विजय पाटील, विशाल सूर्यवंशी, विघ्नेश पाटील, विजय पुजारी, संस्कार लांडगे, आदिनाथ बनकर, प्रतीक माळी या निवड झालेल्या सर्वांचा सत्कार अकॅडमीच्या वतीनं करण्यात आला. यावेळी शिवजल सिटी फलटणचे उद्योजक सचिन भोसले, छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन पेठवडगाव संस्थापक राजेंद्र माने, AVM international school संस्थापक विक्रम सिंग मोहिते, शामराव पाटील सर, शैक्षणिक उद्योग समूह संस्थापक, अनेक दिग्गज संस्थेचे संस्थापक आणि मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. महानकार्य न्यूजसाठी संध्या गावडे, वाठार.